पार्थ पवारांवर जमीन घोटाळ्याचा आरोप, हर्षवर्धन सपकाळ यांच्या दाव्यानं खळबळ, प्रकरणात मोठा ट्विस्ट. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचा आरोप करण्यात आला आहे आणि या आरोपामुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील 40 एकर जमीन ही अवघ्या 300 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप होतोय, ज्या जमिनीची किमती ही प्रत्यक्षात 1800 कोटी रुपये एवढी आहे. आणि एवढंच नाही तर 300 कोटी रुपयांचा व्यवहार केल्यानंतर नियमानुसार 2% 6 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरण अपेक्षित असताना केवळ 500 रुपये भरल्याचं देखील समोर आले. त्यामुळे पार्थ पवार यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. दरम्यान हे प्रकरण समोर आल्यानंतर पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित केल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र या प्रकरणात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या दाव्यामुळे मोठं ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. सपकाळ यांनी या प्रकरणात मोठा दावा केलेला आहे. त्यांनी ट्विट करत या संदर्भातील कागदपत्र देखील शेअर केली आहे.
तहसीलदाराला आणि स्टॅम्प ड्युटीवाल्याला सस्पेंड करून चालणार नाही. यामध्ये थेट अजित पवारांचेच लागे बांधे आहेत, त्यांच्या परिवारातल्या सदस्याच्या माध्यमातून हा भ्रष्टाचार झालेला आहे. अजितदादा पवार यांनी तातडीने राजीनामा द्यावा ही आमची असणारी मागणी आहे. तर सोबतच व्यवहार रद्द करून, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामे भाऊ हे धर्मदाय आयुक्त आहेत, त्यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांनी मुरलीधर मोहोळांचा व्यवहार करून घेतला, तो व्यवहारही रद्द करून चालणार नाही. आपण भ्रष्टाचार झालं हे कबूल केलं, सिद्ध झालं, त्यामुळे आपण धर्मदाय आयुक्तांना करवी तो सौदा जो आहे, व्यवहार जो आहे तो आपण रद्द केला. तर दुसरीकडे तहसीलदाराला आपण निलंबित करता, निबंधकाला दुय्यम आपण निलंबित करता, म्हणजे भ्रष्टाचार त्याही ठिकाणचा झाला आपल्याला मान्य आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.